Star Marathi daily news.
जिल्हा परिषद शाळा केसनंद येथे माता पालक आणि पाचवी ते सातवीच्या मुलींना यौन शोषण संदर्भामध्ये योग्य खबरदारी घ्यावी असे मार्गदर्शन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती सारिका हरगुडे तसेच सखी सावित्री महिला दक्षता समिती अध्यक्ष अलका सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. केसनंद जिल्हा परिषद शाळा येथे रोजी बाललैंगिक अत्याचार आणि सुरक्षितता याबाबत इयत्ता पाचवी ते सातवीच्या सर्व विद्यार्थिनी आणि त्यांच्या माता पालक यांचा मेळावा नुकताच कीर्तन येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये घेण्यात आला. उपसभापती सौ सारिका मिलिंद हरगुडे तसेच सखी सावित्री समिती आणि महिला दक्षता समिती अध्यक्ष सौ अलकाताई बापूसू सोनवणे, मारिया शरण संस्थेच्या सिस्टर रिबेका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केसनंदच्या मुख्याध्यापिका श्रीमती डिसोजा आणि सर्व आशा वर्कर किशोरी मेळाव्यास उपस्थित होत्या. सौ धनश्री प्रमोद हरगुडे यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील सर्व विद्यार्थिनींना लैंगिक संदर्भात करावयाच्या उपाययोजनांचे समुपदेशन शाळेच्या सभागृहात आयोजित करण्यात आला. त्यामध्ये खालील विषयांच्या आधारे शाळेतील शिक्षिका सौ जाधव साबळे आणि मुख्याध्यापिका श्रीमती डिसोजा आणि उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींना समुपदेशन केले.
प्रत्येक मुलींनी केली पाहिजे. आज खूप गरजेचं आहे, ते काळाची गरज आहे की सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि कोणावरही विश्वास ठेवला नाही पाहिजे आणि प्रत्येकाने पॅडचा उपयोग हा केलाच पाहिजे. आम्ही प्र सगळ्यांनी असा कापडाचा वापर केला, पण आता असं काही राहिलेलं नाहीये. जंतू आणि हे घाण हे सगळं म्हणजे पॅड शोषून घेतं, सॅनिटायझर असल्यामुळे त्याच्यामुळं निर्जंतुक राहतंय ते आणि त्याच्यामुळं पॅडचा वापर हा प्रत्येक मुलीने केला पाहिजे आणि माता भगिनींनी सांगितलं पाहिजे. ह्या टीचर्स लोकांनी खूप छान माहिती सांगितलेली आणि मुलीं मुलींची काळजी हा आई एवढीच त्या सुद्धा घेत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण त्यांना सहकार्य करा. असा उपक्रम प्रत्येक शाळेत राबवला गेला पाहिजे. मॅडमचं खूप खूप कौतुक आहे की असा उपक्रम त्यांनी आज इथं ठेवलेला आहे आणि असा उपक्रम प्रत्येक शाळेत राबला गेला पाहिजे असं माझं मत आहे.
नाता काय? आवाज नाही आला मला. नाश्ता नाही केला, आता जेवायला आहे आपल्याला. हं? जरा मातांचा आवाज आला पाहिजे, मातांचा. अरे तुमचं आमचं नातं काय? वा, तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका कोण आहेत आता? कोणत्या आहेत पण त्या?
तुम्हाला वाटलं त्या मुख्याध्यापिका आहेत किंवा शिक्षक आहेत किंवा काय, आज त्या कोण झाल्या तुमच्या? अजून मग हे का केलं त्यांनी, हे कोणासाठी केलं? मग याच्यातला तुम्ही किती आदर्श घेणार? वा, एकदा तुम्हीच तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्या तर बरं होईल. आज त्यांनी मला वाटतं चार पाच चार विषय घेतले होते. त्या विषयांमधून मासिक पाळीची माहिती तुम्हाला जाधव मॅडमनी सांगितली. त्यानंतर लौकिक सुरक्षा हे साबळे मॅडमनी सांगितलं. याच्यामधून तुम्ही किती आदर्श घेणार जाधव मॅडम, साबळे मॅडमचा? ओके. आणि आपण आता मॅडमनी तर सर्वच काही सांगितलं.
स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, केसनंद, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.